आजकाल प्रत्येक वयोगटामध्ये केसांच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. मग स्त्रिया असू देत किंवा पुरुष असू देत, केस गळणं असू देत किंवा अकाली केस पांढरे होण्याची सवय असू देत, ह्या तक्रारी आजकाल वाढलेल्या बघायला मिळतात. यामागे बरीच कारणं असू शकतात, पण त्यातलं प्रमुख कारण म्हणजे तुमच्या आहारातलं मिठाचं प्रमाण. ते जर अत्यधिक प्रमाणात असेल तर या तक्रारी या वाढू शकतात किंवा या तक्रारींना सुरुवात होऊ शकते. सहा अतियुक्तो अस्रपवनम खलितम पलितम बलिम असं लवणरसाबद्दल आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. म्हणजेच लवणरसाचं म्हणजेच मिठाचा आहारात जास्त प्रमाणात वापर जर झाला तर खलितम पलितम म्हणजे खालित्य पालित्यासारखे व्याधी हे होऊ शकतात. खालित्य म्हणजे काय, तर केस जास्त प्रमाणात गळणं किंवा विशिष्ट पॅटर्नमध्ये केस गळायला सुरुवात होणं, आणि पालित्य म्हणजे काय, तर अकाली केस पांढरं होणं. तर मुख्यतः लवणरस हा पित्तवर्धक असल्यामुळे खालित्य पालित्यासारखे हे पित्तामुळे होणारे व्याधी आपल्याला दिसून येतात. तुम्ही जर तुमच्या आहाराचं निरीक्षण केलं तर त्यामध्ये रोज खाण्यात येणारी लोणचं किंवा पापड किंवा तळलेले पदार्थ ज्यामध्ये मीठ अधिक प्रमाणात आहे किंवा सोडायुक्त पदार्थ, विनेगर ज्यामध्ये आहे असे पदार्थ, बेकरीचे प्रॉडक्ट्स ज्यामध्ये नमकीन्स, वेफर्स, चिप्स असे पदार्थ जे आपल्या खाण्यात सर्रास येत असतात, खारवलेले शेंगदाणे, सुके मासे यामध्ये मीठ हे पुरेपूर भरलेलं असतं आणि या पदार्थांच्या सेवनामुळे तुमच्या केसांवर त्याचा परिणाम हा होत असतो. त्यामुळे केसांचं आरोग्य जर तुम्हाला सुधारायचं असेल तर या मिठाचं प्रमाण हे तुमच्या आहारातून नक्की कमी करा.